पुणे शहरातील स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका युवकावर दोन जणांनी कोयत्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोन्या उर्फ विष्णू होसमणी असे हल्ला झालेल्या युवकाचे नाव आहे. तर भीमराव नामपाडे आणि लखन वाघमारे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी मानपाडे आणि वाघमारे यांनी कारमधून येत विष्णूवर हल्ला केलाय. ही घटना बुधवारी रात्री उशिरा घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका वर्षभरापूर्वी घडलेल्या एका गुन्ह्याच्या वादातून हा हल्ला करण्यात आलाय. त्यावेळी आरोपी मानपाडे आणि वाघमारे यांनी पीडित होसमणी याला लुटण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी होसमनी याने स्वारगेट पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली होती. या प्रकरणी दोन्ही आरोपींना तुरुंगवारी घडली होती. अलीकडेच त्यांची तुरुंगातून सुटका झाली. तुरुंगातून बाहेर येताच आरोपींनी पुन्हा एकदा होसमनी यांच्यावर हल्ला केला. तू आमची तक्रार केली, तुझ्यामुळे आम्हाला तुरुंगात जावं लागलं, असे म्हणत आरोपीने कोयत्याने वार केले आहेत. घटनेच्या वेळी फिर्यादी आणि त्यांचा मित्र स्वारगेट परिसरातील एके ठिकाणी थांबले होते. यावेळी दोन्ही आरोपी चारचाकी गाडीतून तेथे आले. फिर्यादीला शिवीगाळ करून धक्काबुक्की करायला सुरुवात केली. फिर्यादीने विरोध करताच दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी पीडिताचा मित्र कृष्णा विजय सोनकांबळे यांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, पण आरोपींनी त्यांनाही मारहाण केली. या प्रकरणी स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.